हिंदू धर्माची भगवी पताका खांद्यावर मी वाही, गजर चालला शंभू शंभू, दिशा गाजवू दाही.
ज्योत तुझी या त्यागाची अखंड तेवते जगी, जसा तुझाच घेऊनी तुझीच चाले पालखी. धर्म तूच रक्षिलास पंच प्राण त्यागुनी, तूच वाट दाविली रे तीच चाले पालखी. त्याग तुझा व्यर्थ नाही ऐक शंभू जायचा, तूच शंभू रौद्र रे तुझा न कोणी व्हायचा. शंभू राजे छत्रपती चाले तुमची पालखी, ध्वज गगनी डोलती चाले तुमची पालखी, ध्वज गगनी डोलती, ध्वज गगनी डोलती, शंभू राजे छत्रपती चाले तुमची पालखी.
किल्ले पुरंदर ते श्री क्षेत्र वढू तुळापूर असा पालखी सोहळा आयोजित करण्यात येतो.